राहुरी शहरातील विश्वमनी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड बँकेत मुदत ठेव म्हणून ठेवलेली रक्कम परत देण्यास बँक टाळाटाळ करत असल्याने सदर बँकेच्या चेअरमन आणि संचालकांवर त्वरित कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी ठेवीदाराच्या वतीने अहिल्यानगर जिल्हा पोलीस प्रमुख तसेच राहुरीचे पोलीस निरीक्षक व सहाय्यक निबंधक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. राहुरी शहरातील नगर मनमाड राज्य महामार्गावर जिजाऊ चौक येथे विश्वमनी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड बँकेची शाखा असून श्रीरामपूर, बोरटेक, बांबोरी, बारागाव नांदूर, म्हैसगाव, साकूर या ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत. अहिल्यानगर येथील तपकीर गल्ली येथे रहिवासी असलेले पियुष रसिकलाल संचेती यांनी विश्वमनी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड बँकेच्या राहुरी शाखेत 1-1 लाख रुपयांच्या अशा एकूण 9 लाख रुपयांच्या मुदत ठेव पावत्या केल्या होत्या. सदर पावत्यांची मुदत 20 सप्टेंबर 2024 रोजी संपली आहे. पियुष संचेती यांना सध्या पैशाची अडचण असल्यामुळे व पावत्यांची मुदत संपल्यानंतर सदर राहुरी येथील शाखेत जाऊन मुदत ठेवीच्या पैशाची मागणी केली. मात्र सदर संस्थेचे चेअरमन, मॅनेजर व संचालकांनी ठेवीची रक्कम देण्यास टाळाटाळ केली. तसेच चेअरमन गणेश गोपाळे यांनी रक्कम मिळणार नाही अशी उडवाउडवीची उत्तरे दिली. या संस्थेत इतर ठेवीदारांच्या देखील ठेवी मिळत नसल्याची माहिती पियुष संचेती यांना मिळाली आहे. सदर लोकांकडून आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात येताच पियुष रसिकलाल संचेती यांनी 2 दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे तसेच आज दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी राहुरी येथील पोलीस निरीक्षक व सहाय्यक निबंधक यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला आहे आणि विश्वमनी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड बँकेच्या कंपनीचे चेअरमन रमेश गोपाळे, संचालक शंतनू रमेश गोपाळे, संचालक आदिनाथ विकास दाने यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली आहे. येत्या 8 दिवसात त्यांच्या तक्रारीची दखल न घेतल्यास महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांकडे तक्रार करून राहुरी पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण छेडण्याचा इशारा पियुष रसिकलाल संचेती यांनी दिला आहे.
पियुष रसिकलाल संचेती, राहणार तपकीर गल्ली, अहमदनगर, अहिल्यानगर, वय 41 वर्ष. मी विश्वमनी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड या संस्थेत 20/7/2024 रोजी 1-1 लाखाच्या नऊ पावत्या केलेल्या होत्या. 9 लाख रुपये एकूण रक्कम गुंतवणूक केली होती 2 महिन्यासाठी. 20/9ला मुदत संपल्यानंतर मी पैसे मागण्यासाठी गेलो असता तिथलचे चेअरमन, संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग, मॅनेजर यांनी मला उडवाउडवीचे उत्तर दिले, आज देतो, उद्या देतो. मी आतापर्यंत 15 ते 20 चक्रा नगरवरून राहुरीला मारलेले आहेत, पण मला अजून एक रुपये मिळालेला नाही. तसेच मी आतापर्यंत आज 2/1/2025 रोजी SP कार्यालयात सुद्धा अर्ज दिलेला आहे. मी ग्राहक मंचात पण जाणार आहे. मी आज राहुरी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलो असता मी सदर निवेदन दिले आहे. मी जर गेल्या 8 दिवसात जर येत्या 8 दिवसात जर मला यावरती काही हे झालं नाही, माझं समाधान झालं नाही, तर मी गृह मंत्रालयात सुद्धा अर्ज देणार आहे व एक 8 दिवसाच्या आतच इथे उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.